नमस्कार. हे पहा, मस्त पवनदीपचं गाणं चालू आहे. अथर्व बक्षी, एकदम मस्त दोघांचं कॉम्बिनेशन. वा, पवनदीप खरंच टॅलेंटेड. काय काय नाही वाजवतायत बिचारायले. बाबू, लाईट बंद कर रे. लयच खास, लयच खास. इकडे मला दाखवायचे तुम्हाला एक याच्यातली मॅगी. हे पहा, हे मा पोरानं घेतली होती मॅगी. आत्ता याच्यात 10 मिनटं झाले पाणी टाकलं. आणि हे आहे 50 रुपयाची कप नूडल्स का काय म्हणते तर.
कप नूडल्स.
काही टेस्टी नाही लागत. याच्यात तर पाच मॅग्या येतात आणि मस्त करता येते कधी तशी. असा आता तो खाऊनही नाही राहिला. मोठा माणूस तरी खाऊ शकते म्हणा. लयच जो मॅगीसाठी दिवाना असला तोच खाऊ शकते. आता पाहू याचं काय करा लागते तर. चांगली दिसू राहिली, वासही मस्त येऊ राहिला. याचा अंधार पडून राहिला असा. हे पहा, चांगला गिंगली दिसू राहिली. झाला पवनदीपचा परफॉर्मन्स, लयच खास. खरंच मस्त म्हणते पवनदीप गाणं पहिलेपासून. मस्त खरीच. ढोलकी, तबला, गिटार, सितार, काय काय नाही वाजवत. मस्त.
बहुत ही कमाल के तबला प्लेयर हैं। प्रशांत के लिए जोरदार तालियां। प्रशांत,
दिवसांदिवस मस्त दिसू राहिला पवनदीप.
अभी ये जो कर रहा था,
नेहा तर हर एक वेळनं चांगली दिसते. मस्त दिसते एकदम बाहुलीसारखी.
लेवल का जो प्लेइंग होती है वो चल रही थी, राइट?
खरीच मस्त दिसते.
बहुत ही एक्सेप्शनल म्यूजिशियंस एक टाइम पे कर पाते थे। आज के टाइम पे मैंने तो नहीं देखा है कि वैसा ही गाना और वैसा ही तबला, इतना तैयार और कहीं पे भी टेम्पो में भी नहीं हिल रहे हैं, सुर में भी नहीं।
लयच खास टॅलेंटेड. खरीच कमाल आहे पवनदीप. चला मग ठीक आहे, नमस्कार. भेटू पुढच्या व्हिडिओत.
जो हार्मोनियम.